ऐकावं ते नवलच, जगातील पहिले ए I restaurant या शहरात सुरू होणार. मेन्यूपासून सर्व्हिसपर्यंत सगळं ठरवणार ए I chef. तंत्रज्ञानाच्या जगात रोज नवनवीन चमत्कार घडताय आणि आता तर चक्क रेस्टॉरंटमध्येही ए I शेफची एंट्री झाली आहे. रेस्टॉरंटमध्ये ए I chef असेल ही कल्पनाच अनेकांना आश्चर्यचकित करणारी आहे. दुबईतील प्रसिद्ध बुर्ज खलिफाजवळ लवकरच जगातील पहिलं ए I restaurant सुरू होणार आहे. WOOHOO नावाच्या या रेस्टॉरंटचं वैशिष्ट्य म्हणजे इथला मेन्यू, पदार्थांची चव आणि ग्राहकांना दिली जाणारी सर्व्हिस हे सर्व एका आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल ठरवणार आहे. दुबईमध्ये सप्टेंबर महिन्यात सुरू होणारं हे रेस्टॉरंट खवय्यांसाठी एक वेगळं अनुभव देणारं ठरणार आहे. ए I chef म्हटल्यावर तुमच्या मनात पहिला प्रश्न आला असेल की आता रेस्टॉरंटमध्ये जेवण ही ए आय किंवा रोबोट बनवणार का? तर तसं नाही. सध्या तरी जेवण बनवण्याचं काम मानवी शेफच करतील, पण रेस्टॉरंटचा मेनू काय असेल, रेस्टॉरंटमधील वातावरण कसं असेल आणि ग्राहकांना सेवा कशी दिली जाईल हे सर्व शेफ एमान नावाचे एक विशेष ए I model design करेल. रॉयटर्स या वृत्तसंस्थेच्या वृत्तानुसार WOOHOO रेस्टॉरंटचे सहसंस्थापक अहमद ओटून चाकीर यांनी दावा केला आहे की शेफ एमान हे एक एल एल एम आहे. ए आय आणि मॅन या दोन शब्दांना जोडून हे नाव तयार करण्यात आलं. या ए आय मॉडेलला फूड सायन्समधील अनेक दशकांचं संशोधन, पदार्थांची मॉलिक्युलर रचना आणि जगभरातील एक हजारपेक्षा जास्त पारंपरिक रेसिपींचा डेटा देऊन प्रशिक्षित करण्यात आलाय. शेफ एमानची निर्मिती करणाऱ्या तज्ज्ञांच्या मते हा ए आय कोणत्याही खाद्यपदार्थांचं त्याच्या मूळ घटकांमध्ये विभाजन करतो, जसं की त्याचा टेक्स्चर, आंबटपणा, गोडवा इत्यादी. त्यानंतर या घटकांना एकत्रित करून तो पूर्णपणे नवीन आणि अनोख्या चवीचा पदार्थ तयार करतो. सुरुवातीला ए आयने तयार केलेल्या रेसिपी मानवी शेफ चाखून पाहतात आणि गरजेनुसार त्यात बदल सुचवून ते पदार्थ आणखी चविष्ट बनवतात. या कामाचं नेतृत्व दुबईचे प्रसिद्ध शेफ रीफ ओथमान करतात.